हा मुख्य रोड आहे, अलिबाग रेवदंडा रोड आहे हा. आणि हा प्लॉटला रस्ता येतो, प्लॉटला रोड आला. हे गेट आहे आपलं. अलिबाग रेवदंडा मेन रोडपासून एक शंभर ते दीडशे मीटर आहे अंतर. मेन रोडवरनं डायरेक्ट अप्रोच आहे याला. आणि हा प्लॉट आहे अलिबागला नागावला आहे. सिद्धिविनायक मंदिराजवळ आहे नागावला. वाडी प्लॉट आहे, आठ पॉईंट आठ गुंठे प्लॉट आहे हा. आठ हजार आठशे स्क्वेअर फूट प्लॉट आहे. पूर्ण डेव्हलप वाडी प्लॉट आहे हा. नारळाची झाडं आहेत. इथे एक विहीर आहे, पंप हाऊस आहे. विहीर आहे, इथे पंप हाऊस आहे. मुबलक पाणी आहे विहिरीला एकदम. आणि हा प्लॉट आहे. क्लिअर टायटल आहे, सिंगल अप्रोच रोड आहे याला. Nagaon beach one point two kilometre आहे इथून. ॲग्रिकल्चर प्लॉट आहे हा. पूर्ण एकदम स्क्वेअर प्लॉट आहे. अलिबाग सिटीपासून आठ किलोमीटर आहे. Nagaon beach one point two kilometre आहे. मेन रस्ता अलिबाग नागाव रेवदंडा रोड दीडशे मीटर आहे इथून. अप्रोच रोड आहे, क्लिअर टायटल आहे, सिंगल ओनर आहे. स्वतःच्या घरासाठी उत्तम प्लॉट आहे एकदम. याची किंमत आहे वन सी आर, एक कोटी किंमत आहे याची.